नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, तर नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर रेसिपी बघून तुमच्या लक्षात आलेलंच आहे की आज आपण मस्त असे सॉफ्ट एकदम spongy असे हे ढोकळे तयार करणार आहोत. तर खूप छान असे हे ढोकळे तयार झालेले होते आणि चवीला तर इतके जबरदस्त होते की ज्यांनी खाल्ले त्यांनी मला विचारले की हे रेडीमेड आणलेले आहेत का. तर इतके सुंदर आणि खूप मस्त असे हे ढोकळे आज मी तयार करून तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्यासोबत ह्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर ते कसे केलेले आहेत तर हे आज आता आपण बघूयात. तर हे जे ढोकळे आहेत ते मी कुठल्याही प्रकारच्या प्रीमिक्सपासून किंवा कोरड्या पिठापासून तयार केलेले नाही आहेत, तर अगदी ऑथेंटिक पद्धतीने डाळ आणि तांदूळ भिजवून मी तयार केलेले आहेत. तर हे जे मिश्रण आहे ते मी ऑलरेडी तयार करून ठेवलेलं आहे. तर हे जे पीठ तयार केलेलं आहे तर त्याचं जे प्रमाण होतं तर अर्धा कप तांदूळ, त्यामध्ये मी चार प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. तर पाव कप मुगाची डाळ, पाव कप तुरीची डाळ, पाव कप उडदाची डाळ आणि पाव कप चण्याची डाळ वापरलेली आहे. तर सर्व मिश्रण जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आणि पाच तास मी भिजवून घेतलं होतं. त्यानंतर बारीक करून घेतलं मिक्सरला आणि आठ ते दहा तास हे जे पीठ आहे ते मी मुरण्यासाठी ठेवलेलं होतं, फर्मेट होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर त्यामधलं मी आता अर्धं पीठ वापरत आहे. तर त्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाव चम्मच हळद घालून घेतली आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाच मिनटं हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ह्यामध्ये मीठ जे आहे ते छान मुरल्या जाते. तर इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये मी इनो घालत आहे. तर संपूर्ण एक पाऊच जे आहे तर ते मी इथे इनो फ्रूट सॉल्ट घालून घेत आहे.
आणि जे हे मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये मी अजिबात दही किंवा लिंबू किंवा सायट्रिक ॲसिड वगैरे वापरलेलं नाही आहे. तर आता इथे इनो घातल्यानंतर त्यावर थोडं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे इनो जे आहे ते ॲक्टिवेट होते आणि मिश्रण फुलण्यासाठी मदत होते. तर असं भराभर हलक्या हाताने फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच ह्या तेल लावलेल्या ताटामध्ये मी हे जे मिश्रण आहे ते घालून घेत आहे. आणि गॅसवर मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घालून उकळायला ठेवलेलं आहे, कारण ही जी प्रोसेस असते ना तर ती एकदम फास्ट करायची असते. इनो घातल्यानंतर अजिबात ठेवायचं नाही, लगेचच हे मिश्रण जे आहे एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि मग लगेचच ह्या भांड्यामध्ये वाफवायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाणी उकळलेलं होतं, तर ही मी मिश्रणाची जी प्लेट आहे ती ठेवून दिली आणि त्यावर मोठं झाकण ठेवलं आणि त्यावर एक जड असा हा खलबत्ता जो असतो तर तो ठेवून घेतलेला आहे, म्हणजे वाफ अशी बाहेर जात नाही आणि ढोकळा पण छान असा फुलून येतो. आणि हा ढोकळा जो आहे तो साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आणि आता ढोकळ्यासाठी लागणारा जो तडका असतो, पाणी असते, तर ते मी तयार करून घेत आहे. तर एका भांड्यामध्ये मी दोन मोठे चम्मच तेल घातलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घातलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आणि त्यानंतर आता मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आता दोन मोठे चम्मच साखर घालून घेतली, एक चम्मच मीठ घातलेलं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा छान एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी पाव चम्मच सायट्रिक ॲसिड घालत आहे, लिंबूसट जे म्हणतो आपण ते घालत आहे. तर त्यामुळे ह्या पाण्याला छान अशी आंबट गोड चव येते. तर ह्या पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. तर इथे वीस मिनिटानंतर हा ढोकळा बघू शकता छान असा तयार झालेला आहे. वीस मिनिटानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि तसंच झाकून ठेवायचं आहे, लगेचच झाकण उघडायचं नाही आहे. पाच मिनटं तसंच राहू द्यायचं. जर तुम्ही लगेचच उघडाल तर जो ढोकळा वर आलेला असतो, फुललेला असतो, तर तो खाली जाऊन बसतो. तर त्यामुळे गॅस बंद केल्यानंतरसुद्धा तुम्ही झाकण ठेवून पाच मिनटं राहू द्यायचं आहे. त्यानंतर मी झाकण काढून घेतलं आणि ही प्लेट जी आहे ती बाहेर काढून ठेवली होती. तर दहा ते पंधरा मिनटं ही बाहेर ठेवलेली होती प्लेट, कारण त्या ढोकळ्यामध्ये जी काही वाफ असते तर ती पूर्णपणे निघून जाते. आणि त्यानंतर आता मी ह्या चाकूच्या मदतीने साईडनी मी कडा लूज करून घेतलेल्या आहेत ह्या ढोकळ्याच्या.
आणि आता आपल्या आवडीनुसार ह्या ढोकळ्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. तर उभे आडव्या अशा मी ह्याला चाकूच्या मदतीने रेषा पाडून घेत आहे, कट करून घेत आहे. आणि सर्व बाजूने ह्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा लूज करून ठेवायच्या, म्हणजे ढोकळा जो आहे तो अगदी इझिली बाहेर निघतो. तुम्ही बघू शकता मी एक छोटीशी वडी काढून दाखवत आहे. मस्त अशी ही जाळी आलेली आहे ह्या ढोकळ्याला आणि एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. आता ह्यावर मी हे जे पाणी तयार केलेलं होतं ढोकळ्याचं, तडका तयार केलेला होता, तर मी ते पाणी घालून घेत आहे. कट केल्यानंतर जर पाणी घातलं तर ह्या ढोकळ्यामध्ये जे पाणी आहे ना ते ॲब्झॉर्ब होते आणि हा जो ढोकळा आहे तो खूप वेळपर्यंत सॉफ्ट राहतो, स्पॉन्जी राहतो, अजिबात कडक येत नाही आणि कोरडासुद्धा लागत नाही. आणि हा तडका जो आहे तो घालून घेतल्यानंतर पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे ह्यामध्ये पाणी मुरल्या जाते. तर छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि वड्यासुद्धा बघा किती छान निघतात आहे, अजिबात चिकटलेला नाही या प्लेटला. तर मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे, एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार असा हा. तर आजची ही तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.